महाविकास आघाडीचे अभिनव आंदोलन ठरले लक्ष्यवेधी. आंदोलनात महाविकास आघाडीसह अनेक सामाजिक संघटनांचा सक्रिय सहभाग. मागील तीन वर्षापासून स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या नसल्याने दिनांक तेरा रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुका लवकर घेण्याच्या मागणीकरिता भव्य कलेक्टर आपल्या दारी असे अभिनव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आवर्जून सहभागी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रियेतून काय व्यक्त केले ते आपण जाणून घेऊया.
पंचायत समिती आहे, अडीचशेच्या वर तर नगरपालिका आहे, ज्याचे इलेक्शनच झाले नाही, तर लोकांना आपल्या समस्या कुणाकडे मांडायच्या ते काही प्रशासकाकडे मांडू मांडू शकत नाही. म्हणून हे बेबंदशाही बंद झाली पाहिजे, याचा विरोध म्हणून आम्ही इथं हे आंदोलन केलं.
गेली दोन वर्ष झाले महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आणि त्याच्यामुळे सगळे लोक त्रस्त आहे. सर्वसामान्य नागरिकांना छोटे छोटे प्रश्न, साध्या म्हणजे साफसफाईपासून, नाल्या साफ करण्यापासून, कचऱ्यापासूनचे छोटे छोटे प्रश्न, याला सुद्धा मोठा संघर्ष करावा लागत आहे. अनेक सर्वसामान्य लोकांच्या तक्रारी आहे की ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाही, ग्रामपंचायती अस्तित्वात नाही, जिल्हा परिषदा पंचायत समिती अस्तित्वात नाही, नगरपालिका महानगरपालिका अस्तित्वात नाही, अशा ठिकाणी लोक अधिकाऱ्यांना फोन करतात, मात्र अधिकारी फोन उचलत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये नियोजनबद्ध पद्धतीने कट रचून फक्त लोकसभा निवडणुकांमध्ये आणि विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला फटका बसू नये यासाठी या भाजप सरकारने, केंद्र सरकारने या ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुढे करून, म्हणजे अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने षडयंत्र करून हे हा मुद्दा कोर्टात लटकून ठेवला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही. त्यासाठी इंडिया अलायन्स महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहे आणि या ठिकाणी भाजप सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
वर्धा जिल्ह्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका झालेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे वर्धा जिल्ह्यातील जनतेचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण स्थानिक नेते, वर्धा जिल्ह्याचे एक नेते आहेत शेखरभाऊ शेंडे, यांचं मत जाणून घेऊया. भाऊ, आपलं काय मत आहे?
ह्या तीन वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहे, त्याच्यामुळे भ्रष्टाचार खूप फोफावला आहे. जे सरकारमध्ये, जे सत्तेमध्ये बसलेले आमदार आहे ते ह्या प्रशासन जे चालवून राहिलेले आहे प्रशासक लोक, त्यांना हाताशी घेऊन, त्या कारण की सर्व त्यांच्या बदल्या बिदल्या सर्व हे त्यांच्या हाती असते, त्याच्यामुळे ते त्यांच्या दबावात येतात आणि त्या अधिकाऱ्यांना वाटेल ते भ्रष्टाचारी का मार्गाने ते काम करायला लावतात. आणि मोठ म्हणजे जे काही म्हणजे रस्ते असो, जे काही ह्या सरकार म्हणजे कामं होऊन राहिलेले आहे, ह्या कामामध्ये एवढा मोठा प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे. टेंडर मॅनेज करणं असो, आता काल परवा मी अनेक ठिकाणी वर्धा शहरात दौरा केला, प्रत्येक ठिकाणी घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे. त्याला बोलणारा कोणी नाही, कारण लोकप्रतिनिधीच नाही आहे. तीन वर्षापासून निवडणुका नाही आहे, जिकडे तिकडे घाणी घाण साचलेली आहे, सफाई होऊन नाही राहिली आहे आणि प्रशासकाला काही घेणं देणं नाही. त्याला घेणं देणं आहे मलिदा.
कमिशन, ते कमिशन याच्यामध्ये ते बिझी आहे आणि लोकप्रतिनिधीचा आशीर्वाद, त्याच्यासाठी हे सर्व चालू आहे. आणि लोकशाही ह्या देशातली संपवायची आहे आणि लोकप्रतिनिधीचं हनन आणि लोक पूर्ण बिचारे डेंग्यू, मलेरिया आणि काका चिकनगुनिया अनेक बिमाऱ्या ह्या ब- जिल्हे वर्धेमध्ये होऊन राहिल्या, अनेक पेशंट लोकांना त्रास होऊन राहिलेला आहे. आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीने हे जे होऊन राहिलं आहे याच्यासाठी हे सरकार, भाजप सरकार दोषी आहे, त्यांचा मी निषेध करतो.
अं, भाऊ, सध्या आपल्या भारतामध्ये हुकुमशाहीचं सरकार आहे असं आपणास वाटतं का?
हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न घेणं हे कम्प्लिटली पूर्णतः असंवैधानिक आहे आणि संविधानाला संविधानावर जे सरकार चालतं, संविधानात्मक संविधानिक अधिकार आपल्याला निवडणुकांचा या ठिकाणी दिलेला आहे आणि संपूर्ण अडीच वर्ष म्हणजे अर्ध्या टर्मपेक्षा जास्त वेळ निघूनही, अडीच तीन वर्ष होऊनही या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाही. ज्या निवडणुकीत आपण निवडून येणार नाही अशी शंका, असा संशय या सरकारला वाटतो, त्या ठिकाणी त्या त्या निवडणुका कशा प्रकारे समोर ढकलता येईल, याच्यासाठी काय काय कारणं आपल्याला दाखवता येईल, अशा प्रकारची वाटचाल या सरकारची दिसून पडते. ज्यांना ओबीसीचं नेतृत्व मान्य नाही असं हे सरकार ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली या ठिकाणी महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ढकलते, याचा आम्ही निषेध करतो.
काय मागण्या आहेत?
ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि ह्या निवडणूक झालेला नाही आहे. जवळपास तीस महानगरपालिका आहे, काही महा अठ्ठावीस ते तीस हजार ग्रामपंचायती आहे. यामुळे सर्व सिस्टम बिघडलेली आहे. सामान्य लोकांना फार त्रास होत आहे आणि हेतू पुरस्कर हे सरकारने हे आंदोलन घेतलेलं नाही आहे. हे हुकुमशाहीचं सरकार आहे आणि हुकुमशाहीसारखी यांची वागणूक चालू आहे. यांनी जर आंदोलन हे जे इलेक्शन जर घेतले तर यांना छोट्या लोकांना तयार होऊ द्यायचं नाही आहे. अनेक करोडो रुपयांचा यांचा जो आहे व्यवहार, गैरव्यवहार हा सध्या या कारणाच्या मागे चालू आहे. सुप्रीम कोर्टाचं कारण सांगून हे लोक सांगू राहिले की बा आमच्या इथे आंदोलन आम्ही आम्ही निवडणूक घेऊ शकत नाही, पण वास्तविक तसं नाही आहे. हे मुद्दामून हे आंदोलन घेऊ राहिले नाही आहे आणि यामुळे सामान्य लोकांना फार त्रास होत आहे. त्याकरता आम्ही हे आंदोलन घेतलं आहे की निवडणुका लवकरात लवकर व्हाव्या.
या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने लोकशाही खुंटीवर टांगून ठेवलेली आहे.
छोटे मोठे जे बहुजन समाजातील जे नेतृत्व जे निर्माण होत आहे आणि हे नेतृत्व येणाऱ्या या काळामध्ये या मनुवादी लोकांना प्रश्न विचारत आहे की एवढ्या वर्षामध्ये जे भारतीय संविधानाने जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत, आमचं अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, शिक्षण आणि आरोग्य, या पाचही मूलभूत गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी या देशाच्या संविधानाने या देशाच्या लोक पार्लमेंटवर टाकलेली आहे.
जे खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये अनेक स्वराज्य संस्थांच्या संस्था या जगल्या पाहिजेत, त्या कार्यरत राहिल्या पाहिजेत, त्यातून जनतेची कामं व्हायला पाहिजेत, हा जो उद्देश आहे या उद्देशालाच त्यांनी हरताळ फासलेला आहे आणि त्याच्या विरुद्ध हे जे आंदोलन होत आहे त्यामध्ये विदर्भ विकास आघाडीतर्फे मी अनिल दवाने सहभागी आहे.
आणि या देशाचे जे काही प्रधानमंत्री आहेत, या प्रधानमंत्र्यांनी या देशातील बहुजन समाजाला आजपर्यंत न्याय दिलेला.
मुख्य संपादक, Wardha blast news channel, Wardha.